महाविद्यालयातल्या इंटर्नशिप विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनामध्ये भरीव वाढ झाली आहे. आता दरमहा त्यांना 18,000 रुपये विद्यावेतन मिळणार आहे आणि या मागणीसाठी मार्चच्या डॉक्टरांनी संपाचा इशारा दिला होता. त्यानंतर मार्चची वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याबरोबर बैठक झाली होती आणि त्यानुसार हा निर्णय घेतला आहे. सोलापूरमध्ये साजरे होणारे विविध कार्यक्रम आणि उत्सव हे डीजे मुक्त करण्यासाठी पोलीस आयुक्त राजकुमार यांनी पुढाकार घेतलाय. पोलीस आयुक्तालयामध्ये शांतता समितीच्या बैठकीत स्वतः आयुक्तांनी डीजे लावून प्रात्यक्षिकं दाखवली आणि चुकीच्या पद्धतीनं डीजे आणि फ्लेक्स लावणाऱ्यांना कठोर कारवाईचा इशारा देण्यात आला. जागतिक बँक समितीनं कोल्हापूरला भेट दिली. जिल्ह्यातल्या महापूर संदर्भात अभ्यास करून महापुराचं पाणी नियंत्रित करण्यासाठी हा दौरा होता. यासाठी कोल्हापूर शहरासह जिथं पूरपरिस्थिती उद्भवते त्या ठिकाणी जाऊन समितीनं पाहणी केली. पश्चिम महाराष्ट्रातल्या पुराचं पाणी इतर दुष्काळग्रस्त भागात वळवता येईल का याचीही यामध्ये चाचपणी केली गेली.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
उद्योजक सायरस पुनावाला यांना भारतरत्न देण्यात यावा अशी अपेक्षा शरद पवार यांनी व्यक्त केली. पुण्यामध्ये वनराई फाउंडेशनतर्फे दिला जाणारा मोहन धारिया राष्ट्र निर्माण पुरस्कार सायरस पुनावाला यांना प्रदान करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. पुनावाला यांचं लस निर्मिती क्षेत्रात मोठं योगदान असल्याचं पवार म्हणाले. नवी मुंबईतल्या शासकीय कार्यालयामध्ये रिपब्लिकन सेनेनं धार्मिक पूजेला विरोध केला. शासकीय GR नुसार कार्यालयामध्ये धार्मिक पूजा करता येत नाही, तर केवळ सरकारी कार्यक्रमच करता येतात. त्यामुळे संविधानाचा मान राखण्यासाठी वरिष्ठांना पत्र पाठवून कारवाईची मागणी केली जाणार आहे. पुण्यामध्ये पत्रकार निखिल वाघळे, ॲडव्होकेट आसिम सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी यांच्यावरील हल्ल्याचा अहमदनगरच्या पारनेरमधील पत्रकारांनी निषेध केला. हल्लेखोरांवर कारवाईच्या मागणीचे निवेदन राज्य पत्रकार संघानं तहसीलदार आणि पोलिसांना दिलं आणि हा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरील हल्ला असल्याचा आरोप त्यांनी केला.